श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु श्रीरामचंद्राय नमः. ओम नमो जी सद्गुरुनाथा परात्पर समर्था भवब्धीपासून सोडविता माता पिता तुची पये.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दासुका. ग्रंथकर्ते त्या ठिकाणी परमात्मा म्हणतात, अरे देवा म्हणजे तूच आमचा माता आणि तू आमचा पिता आहे. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. अशा प्रकारे ग्रंथकर्ते परमेश्वरालाच त्या ठिकाणी माता पिता म्हणतात.
जग सकळ नाशिवंत क्षण भंगुर अशाश्वत तुची अविनाशी शाश्वत मायातीत सत्य तू.
तू मायातीत आहे, सत्य आहे, कर विश्वाचा करता करिवत आहे, असा हा परमात्मा परमेश्वर आहे. परंतु लोकांना ज्ञान नाही, प्रत्येक मीच करतो, तुम्ही करत नाही. तुमच्या हृदयाचा जो आत्मा आहे तो करतो, तोच परमात्मा परमेश्वर आहे. त्याच्या सत्तेशिवाय काही चालत नाही. अशा प्रकारे ग्रंथकर्ते परमेश्वराला स्तुती करतात.
तूच परापश्यंतीचा सूत्रधारी निष्कलंक निर्मल निर्विकारी तुझी सरी करण करी आत्मस्वरूप साच तू.
आज तू आत्मस्वरूप आहे, नाही तूच करता करविता आहे. सर्वांच्या हृदयामध्ये असणार तूच आहे. सर्व जीव प्राणी, कुठलाही प्राणी असू द्या, त्याच्यामध्ये जो आहे तो आत्माच आहे आणि आपल्या बाहेर परमात्मा आहे. अशा प्रकारे आत्मा आणि परमात्मा याचं चिंतन आमच्या सत्संगामध्ये फार चांगलं करतात. त्याच्यावर जास्त बरं आहे आत्मा आणि परमात्मा, तोच धन निरंकार अशा प्रकारे बोलतात.
तू गुणातीत ब्रह्म केवळ तू सच्चिदानंद निर्मळ तुची रामरूप जग सकळ दाखविले मज लागे.
तो सच्चित आनंद आहे, निर्मळ आहे, नाही का, स्वच्छ आहे. असा हा परमात्मा निर्गुण निराकार आहे. त्याला आकार नाही, परंतु आकार धारण केला केवळ भक्तासाठी. असा हा परमात्मा परमेश्वर आहे. ग्रंथकर्ते याचं वर्णन करतात.
जिकडे तिकडे पाहू जावे तिकडे आपणची स्वभावे तू ते भजे जीवे भावे द्वैतपण ठावे नसे तया.
हा द्वैत पण नाही, हा लहान हा मोठा गरीब श्रीमंत असं देवाकडे काही नाही, सब समान, सगळे सारखेच आहेत. असा हा परमात्मा निर्गुण निराकार आहे, सर्वांना समान मानणारा असा देव आहे. ग्रंथकर्ते परमेश्वराचं वर्णन करतात.
माझ्या मस्तकी ठेवणी कर वदसी वदवी रामकथा सुंदर संत भक्त श्रोते चतुर हे सादर श्रवणाते.
आता ग्रंथकर्ते म्हणतात की बाबा अहो तुम्ही कशात मध्ये येता, आमच्या मस्तकावर हात ठेवायचा, आम्हाला आशीर्वाद द्यायचा. त्यासाठी हा ग्रंथ लिहायला, हे वाचायला, सांगायला तूच करता करता आहे, तूच आम्हाला आशीर्वाद दे. आता हे ग्रंथ मी आता बघितला, माहिती नाही हा
हा त्यांनी छापलाय.
हे छापला
ग्रंथ उपलब्ध नसल्यामुळे ती तयार करून घेतला कॉम्प्युटरवर.
तयार करून घेतला हो, बघा घेऊ त्याला बोलायचं एकदा बोलावं सांगायला वाचायला ते आपल्या ज्याने हा ग्रंथ लिहिला ते आपल्या पारशीच आहेत मोहिते महाराज.
तुम्हाला म्हणलं का माहिती महाराजांनी? मी तर तुम्हाला म्हणलं मोहिते महाराज
आणि अशा प्रकारे सुंदर कथा आहेत, पण आपण ऐकलेलं नाहीत नाही का, जरा नवीन वाटतं, पण लक्ष ऐकलं चांगलं समजतं. अशा प्रकारे ग्रंथ करते आपल्याला सांगू लागले.
मागील अध्यायाच्या अंती ब्राह्मण रत्नग्रीवा प्रती देवता तीर्थे पाहिली क्षिती तितुकी सर्व सांगितली.
हा, आता या ठिकाणी कसं आहे बरं का, प्रभू रामचंद्राचा अश्वमेध यज्ञ आहे. रामाने घोडा सोडलेला आहे आणि हा घोडा त्याच्या मागे चतुरंग सैन्य आहे, शत्रुघ्न आहे, भरतामुळा पांडुरंग आहे नाही का.
हा.
अशा प्रकारे हा रथ म्हणजे घोडा निघालाय आणि जाता जाता जवळजवळ दोन तीन राजे भेटले, एक ऋषी भेटला, च्यवन ऋषी भेटला, राजा भेटला. आता पुढच्या ठिकाणी चाललाय घोडा, हळूहळू पुढे चाललेला आहे. पूर्ण नगर प्रदक्षिणा किंवा आपण म्हणतो पृथ्वी प्रदक्षिणा ही. आणि असा हा घोडा प्रभू रामचंद्र सोडलेला आहे केवळ यज्ञासाठी, त्याला अश्वमेध यज्ञ म्हणतात. पुढं
ब्राह्मण म्हणे राजोत्तमा ऐक नीलगिरीचा महिमा त्या शिकवणाची उपमा द्यावया सरी नपवेची.
हा या राम, आता कसं कथा सुरू झाली. कथा मला जरा आपल्या हरी जरा व्यवस्थित समजा जातो, आपल्या काय कसे जास्त माहीत नसते. हा
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राभ्याय नमः. ब्राह्मणे मने राजे उत्तमा, ऐक नीलगिरीचा महिमा, तयासी कौनाची उपमा, देवया सरीन पवेची.
आम्हाला ऐकायला आणि मग
ब्राह्मण कोण होता आबा? कोण होता ब्राह्मण? ते रत्नागिरी रत्नग्रीव राजाच्या स्वप्नात आला होता रात्री.
हा हा
आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी सभेमध्ये राजा बसल्यावर तोच ब्राह्मण पुन्हा प्रगट झाला.
हम्म आता काय करा,
आणि मग प्रगट झाल्यानंतर ना पुन्हा पुन्हा मग तोच ब्राह्मण सांगू लागला, निलगिरी पर्वत आहे आणि ती पर्वत एवढा सुंदर आहे, त्या पर्वताला कशाचीच उपमा देता येत नाही असं तो ब्राह्मण सांगू लागला.
आठ आठ वाजायचं ना.
तेथे जे गमन करीती आणि भावे विष्णूसी भजिती, पूजा करी त्याती प्रीती, ते पावती ब्रह्मत्व.
आणि ते असणाऱ्या पर्वतावरती पूजा केल्यानंतर ना पूजा केल्यानंतर ना ब्रह्मत्व त्याला प्राप्त होतं असं सांगतात.
आवाज कमी, आवाज कमी, आवाज कमी, आवाज कमी.
तयगिरी शिखरवरी मी जाता अवधारी, गंगा सागर संगम माझारी, स्नान केले यथाविधी.
आणि त्या ब्राह्मणाने सांगितलं, मी सुद्धा त्या पर्वतावर गेल्यानंतर ना त्या पर्वतावर तिथं स्नान केलं आणि स्नान केल्याबरोबर काय झालं? वायरीच कळत नाही कोणची कशाची येते हो, असं वळत आहे काय, त्यामुळेच वाचा वाचा
चला तीन घ्यायचे आज, तीन तीन अध्याय राहायला बोलू माळ्याला
वाचा, जाऊ दे जाऊ दे, वाचा तुम्ही.
आडवी कस एकाची एक कशी काय केली?
आधी.
हा बघा
दुसरा वाढ
काल ते आवाज कमी जास्त केला झाला.
हा हे आहे उलटा सुलटा झाला असेल. हा
वाचा. तेच ते मागापासून बघतोय कोणची वाळण कुठे तीच कळा नाही.
त्याच्यात तेल होतं ते कुणी लावली का त्यातली चिमणी? हा, कुणी वाट लावली ते चिमणी?
याने गट्टा बांध सोडून टाकला.
वाचा वाचा
माझी आधीच लावली की
वाचा तीन घ्यायचे तास.
बरं
तेलानं घाण होती पण इज्जती लगेच त्या त्या वगैरे
आता पाहिलं नाही.
तया गैरी शिखरावरी मी जाता अवधारी, गंगा सागर संगमा मझारी स्नान केले यथाविधी.
लावायला सध्या वसल्यावर.
हा वाचा.
मग शिखरी जाऊन चौकडे केले अवलोकन, तो भिल्ले पे येऊन मज पुढे उभे ठाकले.
त्या पर्वतावरती गेलो, गेल्यानंतर ना स्नान केला आणि त्या पर्वतावरती उभा राहिलो. एक भिल्ल त्या ठिकाणी शिकारी करण्यासाठी आलेली मी पाहिले.
गळा वैजयंती माळ रुळत, कौस्तुमानी कंठी शोभत, भुजा चार तया प्रत शोभायमान दिसती पै.
मग त्या भिल्लांकडे पाहिलं तर त्यांच्या गळ्यामध्ये वैजयंती माळा होती, कौस्तुभ होता, गळ्यामध्ये तो मणी शोभत होता, चार हात होती. मग त्यांना मी विचारलं, सांगा
शंख चक्रा गदा पद्म जान, हाती आयुधे शोभायमान, ध्वज वज्रांकुशरा चिन्ह पूर्ण, ज्याचे चरण विलसती.
जसं भगवान श्री विष्णूचं स्वरूप आहे, शंख चक्र गदा पद्म पायी पद्म ध्वज वज्र अंकुश असं त्यांचं स्वरूप त्या भिल्लाकडं मी त्यांच्याकडे पाहिलं.
आयसे किरात अवलोकून मी बोलिलो तया लागून, तुम्ही धनुष्यबाण करून प्राणी वधिता सर्वदा.
मग मी त्यांना विचारलं की बाबांनो तुम्ही तर एवढं वाईट कर्म करताय, धनुष्यबाणानं प्राण्यांना हरणाला मारताव, शिकारी करताव, पाप करताव, मग चतुर्भुज स्वरूप तुमच्याकडे कुठून आलं सांगा.
आयसे दुष्ट कर्म करिता आणि स्वरूपे उत्तम दिसता, केवळ तुम्ही मज भासता विष्णुरूप सर्वही.
हा मी विचारलं, म्हणले तुम्ही तर वाईट कर्म करता, आता एखाद्याला मारणं म्हणजे काय चांगलं काम आहे काय? शिकारी करताव, प्राण्याला मारताव, मुख्या प्राण्याला मारताव, आणि जर तुमच्याकडे बघितलं तर विष्णू दिसताव, मग असं कसं काय झालं आम्हाला सांगा.
ही स्वरूपता मुक्ती तुम्हास प्राप्त झाली केवती, कृपा करून मज प्रती निवेदन करावे.
मला कृपा करून सांगा, स्वरूपता भगवान श्री विष्णूचं स्वरूप जसं आहे तसं स्वरूपता मुक्ती तुम्हाला कशी मिळाली त्याच्या पाठीमागचं कारण सांगा.
आयशा ऐकोनी वचन तयानी केले हास्यवदन, परस्पर करीती भाषण मज कळावया.
आणि राजा मी त्या शिकाऱ्यांना त्या असणाऱ्या भिल्लाला विचारलं, त्यांनी काय उत्तर दिलं नाही, ती हसू लागली, पण आपापसामध्ये बोलत होती ती मी ऐकलं.
म्हणती हा ब्राह्मण असून पिंड महात्म्य न जाणे अज्ञान, ऐसे जाणून तया लागून पुनरपी वचन बोलिलो.
आणि ती आपापसामध्ये बोलत होती, बघा आपण शिकारी आहोत तरी आपल्याला इथलं महात्म्य कळलंय. पिंड म्हणजे प्रसाद, प्रसाद महात्म्य, या पर्वतावरचा प्रसादाचे किती महात्म्य आपल्याला कळलंय. आणि रोज पोथ्या पुराण करतय, अर्थ सांगतय, तरी ह्याला माहित नाही, असं ते आपापसात बोलतात.
कैसा पिंड देवा कळना हे निरोपा मज अज्ञाना, मी लागत तुमच्या चरणा भगवत स्वरूप मानुनी.
आणि ते असणाऱ्या ब्राह्मणाने सांगितलं, मी तुमच्या पाया पडतो, ही पिंड कुठनं आलं, प्रसाद काय आहे, त्याचं महिमा काय आम्हाला सांगा.
किरात म्हणती द्विजोत्तमा येथीचा अगाध असे महिमा, यासी द्यावया उपमा दुजी नसे त्रिभुवनी.
त्या किराताने शिकाऱ्या करणाऱ्यांनी सांगितलं, इथलं प्रसाद प्राप्त होण्यासाठी सुद्धा खूप भाग्य लागतं आणि सहसा कोणाला प्राप्त होत नाही, आणि ज्याला झालं तो ब्रह्मच झाला. अफाट महिमा या पर्वताचा आहे, सांगतो.
नीलाद्री ऐसा दुजा नग न मिळे धुंडाळीता जग, लक्ष्मी माधव शिरोभाग वसविला आपणा लागी.
या निलगिरी पर्वतासारखं उत्तम पवित्र श्रेष्ठ जगामध्ये कुठलंच तीर्थक्षेत्र नाही. इथं साक्षात भगवान श्री विष्णू आणि लक्ष्मी राहतात.
आता सांगतो कथे ते तरी ऐकजे एक चित्ते, आमचे बालक अरण्याते गेले असता खेळावया.
मग आम्हाला तिथला प्रसाद कसा प्राप्त झाला ना, आम्हाला स्वरूपता मुक्ती कशी मिळाली, आम्ही चतुर्भुज दिसतोय, त्याचं कारण काय आहे सांगतो म्हणले. आई आमची लेकरं फिरत फिरत त्या निलगिरी पर्वतावर गेली, गेल्यावर
नाना प्रकारे क्रीडा करून फळे मुळे केली भक्षण, परतो येता मार्गी जाण उत्तम स्थान विलोकिले.
आणि आमची असणारी लेकरं लहान लहान खेळत खेळत त्या पर्वतावरती गेली आणि पर्वतावरती गेल्यावर पुन्हा त्यांनी त्या पर्वतावर गेल्यावर वेगवेगळे खेळ खेळू लागले. त्यांनी पुन्हा एक वेगळं पाहिलं, काय
नील पर्वत पाहिला नैनी शिशु गेले वर चढोनी, रम्य देवालय पाहोनी अंतरी प्रवेश पै केला.
मग त्यांनी निलगिरी पर्वत पाहिला, लेकरांनी पर्वत चढून वर गेले. वर गेल्याबरोबर त्यांनी एक देवालय पाहिलं, देवाचं मंदिर, आणि ती मंदिरात गेले.
पाहिला क्षीर सागरवासी श्याम सुंदर सुखरासी, तेहतीस कोटी तया ठाईसी देव येती दर्शना.
मग त्या लेकरांनी भगवान श्री विष्णूला पाहिलं. भगवान श्री विष्णू जो दुधाच्या समुद्रामध्ये राहतो तोच त्या पर्वतावरती त्यांनी पाहिला आणि त्याच्या सेवेसाठी सगळे देव आले होते.
रूप केले अवलोकन जैसा जलपुरीत मेघवर्ण, आकर्ण विशाल शोभती नयन, भ्रुकुटी धनुष्यपरी.
मग त्या असणाऱ्या देवाची भगवान श्री विष्णूची मूर्ती लहान लेकरांनी पाहिली. आकारण्या नयन होते, सुहास्य वदन होतं, कमळासारखे डोळे होते असं सांगतात.
विशाळ भाळ शोभत रत्न जडित मुकुट झळकत, करणी कुंडल शोभा देत, चपळ चमकत जयापरी.
हा,
आपाद वैजयंती माळा वैरे मने शोभे गळा, पितांबर कटी मेखळा शोभायमान दिसती. बहुभाषणे शोभत दया बहुभाषणे शोभत हस्ती मुद्रिका झळकत, आणि आयुधे लखलखीत हारावया भूभार घेतली. नारदादी करून महान महान ऋषीजन समिती जयाशी निशिदीन करीती ध्यान सर्वदा. सकळ देव येऊन षोडोपचारी करीती पूजन, धूप दीप समर्पून आणि ती वळून नैवेद्य.
अशा पद्धतीने सगळे महान महान ऋषीजन तिथे येत होते, भगवंताची पूजा करत होते. सगळे देव लोक धूप दीप आरती लावून भगवान श्री विष्णूची पूजा करत असताना आमच्या लेकरांनी पाहिला.
सुवर्णाच्या अळणीवर रत्नजडित ताट सुंदर, तया माझी पकवान्या पार अर्पती श्रीधरा लागुनी.
मग ते देव लोक सोन्याच्या ताटामध्ये पंचपक्वान्नाचं जेवण करून भगवान श्री विष्णूला अर्पण करत असताना पाहिलं
आम्ल तीक्ष्ण कटू जाण क्षार तुरट मधुर सेवन, षड्रास वाढून अन्न करीती तृप्त श्रीहरिते.
आणि भगवंताला तृप्त करत होते. षड्रस अन्न, सोळा प्रकारचं अन्न, गोड आंबट तिखट खारट सगळं जे काय असेल चवीचं ते असणारं अन्न त्या ताटामध्ये भगवंतासाठी आणत होते.
मग मंगलारत्या करून प्रार्थना पुष्पे समर्पून, नाम घोष करीती कीर्तन आनंद नित्य सुरवर.
मंगल अशा प्रकारची आरती करत होते आणि भगवंताला तो असणारा नैवेद्य दाखवू लागले.
पूजा झाली यावरी ते दिनी बालक गेला तया स्थानी, पिंड रायला भाजनी तो तयाने भक्षिला.
आणि ती शेतकरी ते असणारे शिकारी किरात त्या ब्राह्मणाला सांगू लागले की आमची लेकरं पूजा झाल्यावर पूजा झाल्यावर आरती असते ना, आरतीनंतर प्रसाद असतोय आणि प्रसादाच्या टाइमाला बरोबर साडेनऊला ती मंदिरामध्ये गेली आणि तिथे गेल्याबरोबर प्रसाद वाटायला चालू होत आणि त्यांना मिळाला.
प्रसाद. ब्रह्मादी देवा लागुने दुर्लभ जोका प्रसाद झान, मग तो नैवेद्य भक्षून बाहेर आला सत्वरी.
ही प्रसाद म्हणजे सामान्य नाही महाराज, प्रसाद ही ब्रह्मादिक देवांना सुद्धा भेटत नाही. काल्याची असे देव जळी झाले मासे, देव का ह्या प्रसादासाठी मासे झाले तरी भेटला नाही, म्हणून दुर्लभ प्रसाद आहे. हे चिरमुरे साधं चिरमुरे समजू नका ह्यांना, हे प्रसाद आहे आणि या प्रसाद ब्रह्मादिक देवांना भेटत नाही, ती आपल्याला भेटतंय. आणि त्या लेकरांचं भाग्य होतं म्हणून त्यांना भेटला.
चतुर्भुज झाला बालक तयास समागमे घेऊन शावक, ग्रहासी आले सकळीक पाहता कौतुक वाटले.
आणि आम्ही त्या लेकरांना बघितलं, चतुर्भुज झाले होते. भगवंताचा प्रसाद त्यांना भेटलेला होता. भगवान श्री विष्णून बनवलेले पदार्थ भाग पिंड भाग म्हणतात, तो त्यांना भेटला म्हणून आमची लेकरं चतुर्भुज झाली. आम्हाला आम्ही पाहिलं, आश्चर्य वाटलं.
म्हणून पुसिले बालका ते तेने निवेदिले आमुते. मग आम्ही जाऊन त्या स्थानाते विष्णू दर्शन घेतले.
मग लेकरांना विचारलं चतुर्भुज कस काय झाला? त्यांनी सांगितलं त्या निलगिरी पर्वतावरती गेला, प्रसादाचा टाइम झाला होता, आम्ही घेतला. मग त्याचं ऐकून आम्ही बी त्या पर्वतावर भगवान श्री विष्णूचं दर्शन घेतलं.
शिशुने निवेदिल्या परी देवी पूजती पाहिला हरी. मग प्रसाद भक्षून झड करी चतुर्भुज आम्ही झालो.
मग लेकरांनी सांगितल्या पद्धतीने निलगिरी पर्वतावरती गेलो. देव लोक भगवान श्री विष्णूची पूजा करत होते. पूजा उस्तर आरती उस्तर थांबलो. आरती झाल्यावर प्रसाद घेतला आणि आम्ही बी चतुर्भुज झालो.
तरी आता अवधारी तो आहे जावे पर्वता शिखरी दर्शन करी तसत्वरी प्रसाद श्रीहरी देईल.
म्हणून आता ब्राह्मणा तू सुद्धा त्या निलगिरी पर्वतावरती जा आणि तिथं गेल्यानंतर ना तिथं भगवंताचं दर्शन घे, प्रसाद प्राप्त झाल्यावर तूही चतुर्भुज होशील असं ती शिकारी लोक, किरात लोक ब्राह्मणाला सांगतात.
आयसे ऐकता किरत भाषण आनंद झाला मज लागून. आयसा व्रतांत ब्राह्मण रत्नग्रीवा कथितसे.
मग ती ब्राह्मण सभेमध्ये रत्नगिरी राजाला सांगतोय की निलगिरी पर्वताचं महात्म्य, ती पर्वत किती श्रेष्ठ आहे. म्हणून त्या किराताच्या सांगण्यावरून मी बी त्या पर्वतावरती गेलो, असा त्या पर्वताचा महिमान रत्नग्रीव राजाला तो ब्राह्मण सांगू लागला.
आता पुढील अध्याय कथन सुमित वदेल शत्रू लागून ते ऐकोत संत जन दत्त जाज इतिससे.
दत्तदास सांगतायत पुढच्या अध्यायामध्ये त्या निलगिरी पर्वताचं महात्म्य. सुमंत सुमती, सुमंत वेगळा आणि सुमती वेगळा.
सुमती.
तो सुमती नावाचा प्रधान शत्रुघ्नाला सांगितलं, तेच तो आम्हाला सांगतो.
इते श्री पद्मपुराणे पाताल खंडे शेषवात्सायन संवादे राम अश्वमेधो ब्राह्मणोपदेशे नाम अष्टादशमध्याय. पुंडरीक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
गौधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.